G News गणराज्य की बात.
विश्व हिंदू परिषदेचे पूर्व दमदार जिल्हा सहमंत्री मुकुलजी गंधे आता भूषवणार भारतीय जनता पार्टीमध्ये मंत्रीपद. बाल स्वयंसेवक असलेले तथा हाडाचे कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्ते मुकुलजी गंधे आता भारतीय जनता पार्टी अहिल्यानगरच्या कार्यालयीन मंत्रीपदासाठी नेमण्यात आलेले आहे. त्यांचे पूर्व कार्य पाहता हिंदुत्वासाठी मोठे योगदान दिसून येतं. त्याचबरोबर त्यांनी केलेल्या विश्व हिंदू परिषदेचा विस्तार आजही नगरकरांच्या आठवणीत आहे. तीच कामगिरी भारतीय जनता पार्टीमध्ये राबवण्याची संधी अनिलजी मोहिते यांनी मुकुलजी गंधे ना देत त्यांना अहिल्यानगर भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयीन मंत्रीपद सोपवण्यात आलेलं आहे. सदर गोष्टीचा जल्लोष व त्यांचे सत्कार हे त्यांच्या मित्रमंडळ व विश्व हिंदू परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी केला.
जयकारा वीर बजरंगी.
भारत माता की वंदे. कुबेर गणपतीच्या आशीर्वादाने व त्यांना नमन करून आज या ठिकाणी माझा जो सत्कार समारंभ भारतीय जनता पार्टीच्या महानगराचे जिल्हाध्यक्ष माननीय अनिलजी मोहिते पाटील यांनी जी माझ्यावर कार्यालयीन मंत्री म्हणून जबाबदारी अहिल्यानगर जिल्ह्याची दिली, त्याबद्दल मी त्यांचा भारतीय जनता पार्टीच्या सर्व महाराष्ट्र पदाधिकाऱ्यांचा की आभारी आहे. ही जबाबदारी कार्यालयीन मंत्रीपदाची निश्चितपणे मोठी आहे. या जबाबदारीतून आपला काम करण्याची मोठी संधी उपलब्ध झालेली आहे. या संधीचे सोने करण्यासाठी विश्व हिंदू परिषदेच्या कार्यालयातून जो माझा सन्मान केला, हा घरचा सन्मान म्हणजे माझा मी पहिला सन्मान समजतो असे या ठिकाणी विशेष करतो.